भक्तीचं मर्म जर आपल्याला समजून घ्यायचं असेल, आदर्श संत गाडगे बाबांचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. मुंबईमधल्या घाटकोपर प्रांतामध्ये म्हणतात त्या संप्रत काळामध्ये संत गाडगे बाबा कीर्तनाला उभे राहिले. एक अर्ध्या तासाचं kirtan गाडगेबाबांचं झालं म्हणतात. आणि जुन्या काळी मोबाईलची सुविधा नव्हती, फोनची सुविधा नव्हती, निरोपची सुविधा नव्हती, त्यात वाली तार वगैरे काहीतरी आली असेल. निरोप घेऊन त्या ठिकाणी एक माणूस त्या ठिकाणी आला. kirtan बाबांचं kirtan त्या ठिकाणी रंगात आलं होतं. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. एका माणसानं तार घेतली, ती वाचली, गाडगेबाबांच्या हातामध्ये दिली, गाडगेबाबांनी वाचले आणि तारेवरती एका ओळीचा मजकूर असा होता, बाबा तुमच्या एकुलत्या एका मुलाचं तुमच्या गावाला निधन झालेलं आहे, तो मयत झालेला आहे, कृपा करून kirtan तुम्ही थांबवा, तुमची नेण्याची व्यवस्था मी या ठिकाणी करतो. बाबांनी ती तार वाचली, अशी म्हणतात चुरगळले, खाली टाकून दिले आणि एक शब्द संपदा फक्त त्या ठिकाणी वापरली की असे किती मेले कोट्यानुकोटी का रडू मी एकट्यासाठी. याचा अर्थ असा, गाडगे बाबांचं आपल्या एकुलत्या एका मुलावर प्रेम नव्हतं का? प्रेम निश्चित प्रकारे होतं, पण माझा मुलगा जर आता मेलाच असेल तर मी जाऊन तो काही जिवंत होणार नाही. माझं kirtan ऐकण्यासाठी, देवाचं अंतरंग समजून घेण्यासाठी तर माझ्यासमोर हे निष्ठावंत भाविक जर बसले असतील तर एका तासाचं kirtan मला करू द्या, नंतर मला गावाला सोडण्याची व्यवस्था करा, असं सांगणारे kirtankar आणि त्यांच्या नावावरती महाराष्ट्र शासनानं santgadagebaba ग्राम स्वच्छता अभियान राबवलं. हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराचे. विठाला विठाला. आणि मग अशा प्रकारची भक्ती संत तुकाराम महाराजांनी स्वतः त्या ठिकाणी केली. भोराड्या डोंगरावरती जावं, भंडाऱ्या डोंगरावरती जावं, कुटुंबाकडे दुर्लक्ष त्या ठिकाणी व्हावं, समाज व्यवस्थेने त्या ठिकाणी त्रास दिला, तरी पण संत तुकाराम महाराजांना त्याचं विशेषत्वाने या ठिकाणी वाटलं नाही. काय तुकाराम महाराजांना वाटलं असेल की देवानं आम्हाला जन्माला घातलं कशासाठी, तर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूते जगाचं कल्याण करण्यासाठी जर देवानं मला या ठिकाणी जन्माला घातलं असेल तर माझ्या संसारातलं दुःख मी जगाला सांगत या ठिकाणी बसणार नाही. ज्ञानेश्वर महाराजांची तीच भूमिका आहे. 18 अध्यायांची ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले. 9036 ओव्या संत ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला सांगण्याचं काम केलं. कर्म समजावून सांगितला, धर्म समजावून सांगितला, शास्त्र समजावून सांगितलं, नियम समजावून सांगितले, संसार समजावून सांगितलं, प्रारब्ध समजावून सांगितलं, संचित समजावून सांगितलं, देशसेवा समजावून सांगितले, सगळ्या गोष्टी संत ज्ञानेश्वर महाराजांनी समजावून सांगितल्या. मग आपल्या जीवनातलं दुःख संत ज्ञानेश्वर महाराजांना लोकांना सांगता आलं असतं, पण 18 अध्यायांची ज्ञानेश्वरी तुम्ही वाचून पहा, एकही शब्द, एकही वाक्य किंवा एकही ओवी संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपलं दुःख जगाला त्या ठिकाणी सांगितलं नाही. उलट देव भेटल्याची अनुभूती प्राप्त झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांनी देवाकडे मागितलं जर काही असेल तर जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ज्या समाज व्यवस्थेनं मला या ठिकाणी त्रास दिला ना, त्या समाज व्यवस्थेचं वाटोळं व्हावं असं संत ज्ञानेश्वर महाराजांनी देवाकडे मागितलं नाही. समाजातला एकही माणूस वाईट नाही, पण काही प्राप्त परिस्थितीमध्ये एखादा माणूस वाईट वर्तणूक जर करत असेल तर त्याला सुधारण्याची संधी दिली पाहिजे, त्याचं अंतःकरण त्या ठिकाणी बदलू शकतं. हा विचार जर पहिल्यांदा कोणी समाजासमोर आणला असेल तर तो वयाच्या 14व्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला तो विचार सांगितला. हेच थोर भक्ती आवडते देवा.